शनिवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्य मंदिरात आमदार माणिकराव कोकाटे यांच्या प्रमुख उपस्थितीत तालुक्यातील चारा आणि पाणी टंचाईचा आढावा घेण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. यात आमदार कोकाटे यांनी तालुक्यातील ग्रामीण भागातील पाणी व चाऱ्यांबाबत संबंधित विभागाकडून सविस्तर अशी माहिती घेतली. यंदाच्या वर्षी तालुक्यात सरासरी 90% इतका पाऊस झाल्याने यंदाच्या वर्षी तालुक्यावर पाणी टंचाई व जनावरांच्या चाऱ्यांचा प्रश्न गंभीर होणार असल्याने त्यांचे आधीच नियोजन व्हावे. तसेच भोजापूर, बोरखिंड, कोनांबे, सरेदवाडी या धरणांमध्ये अल्प पाणीसाठे शिल्लक असून उर्वरित पाझर तलावात मृत साठे शिल्लक आहेत. त्यामुळे तालुक्यातील जलस्रोत फेब्रुवारी अखेरपर्यंत शिल्लक असल्याने नागरिकांना तीव्र पाणी टंचाई व जनावरांना चारा टंचाईला सामोरे जावे लागणार असल्याने त्यावर वेळीच उपाययोजना कराव्यात. यासाठी शनिवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी आमदार माणिकराव कोकाटे यांनी पंचायत समितीतील अधिकारी, पदाधिकारी व संबंधित विभाग यांची एक आढावा बैठक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्य मंदिरात घेतली. यावेळी विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
टँकरची संख्या 10, त्याच्यानंतर गावातील उपाययोजनेची संख्या जी आहे त्याच्यामध्ये 15 आणि एकूण उपाययोजना साधारणतः 34 अशी एकूण 50 ठिकाणी आपण त्याची उपाययोजना सुचवलेल्या होत्या, समाविष्ट केले होते. परंतु पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला कुठेही मागणी आपल्याकडे प्राप्त झाली नाही, त्यामुळे आपल्याला त्यांना देण्याचा विषय आलेला नाही. जानेवारी ते मार्च 2022 याच्यामध्ये गावे 22 आणि वाड्या 257 ठिकाणी आपल्याला टँकरनी किंवा इंधन विहिरी म्हणा किंवा नळजोडणी म्हणा, दुरुस्ती म्हणा किंवा खाजगी विहीर अधिग्रहण करणे म्हणा, अशा प्रकारच्या आपल्याला उपाययोजना करावं लागेल अशा अंदाजे आम्ही असा आराखडा सादर केला होता. त्या आराखड्यामध्ये साधारणतः समाविष्ट गावामधील उपाययोजना साधारण 271 होती. तर आता आपल्याकडं वडगाव सिन्नर या टप्प्यामध्ये वडगाव सिन्नर आणि पाटपिंपरीचा प्रस्ताव सादर झाला होता. वडगाव सिन्नरचं माननीय तहसीलदार साहेब आणि मी स्वतः आम्ही व्हिजिट केली, तर तिथं आजूबाजूला ज्या टँकरच्या ज्या नॉर्थमध्ये जे बसत नसल्यामुळं आपल्याला लगेच तातडीने आता काही टँकर तिथे देता येणार नाही. त्याच्यानंतर पाटपिंपरी सर आपण स्वतः उपस्थित होता. त्याच्यानंतर तिथले जे बोरला पाणी आहे 4-5 बोरला आणि जो दुसरा जो बोर होता तो याच्या सभागृहाच्या शेजारचा, त्यालाही चांगल्या प्रकारचं पाणी असल्यामुळं तिथं सध्या पाणी टंचाई नाही.
माननीय तहसीलदार, माननीय गट विकास अधिकारी श्रीमंतिनी कोकाटे, जिल्हा परिषद सदस्य, उजवी बातमी याच्या प्रादेशिक नळपाणी पुरवठा योजनेचे अध्यक्ष, सर्व मान्यवर, सर्व गावचे सरपंच, त्यांच्या ग्रामपंचायतचे सदस्य, ग्रामसेवक बंधू आणि भगिनी, प्रथम उशीर झाला आहे मी दिलगिरी व्यक्त करतो, काही कामामुळे मला या ठिकाणी उशीर झाला, परंतु आता हळूहळू या ठिकाणी उन्हाळा वाढतोय आणि उन्हाळा वाढल्यानंतर पुढे 2-4 महिन्याची या ठिकाणी आपल्याला नियोजन करणं आवश्यक आहे टंचाईचं. त्यामुळे एक तात्काळ बैठक आयोजित करण्यासंदर्भात मी गट विकास अधिकारी यांना सूचना केल्या होत्या, त्याप्रमाणे आज आपण या ठिकाणी सर्वजण आलात. 2-3 गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत की आपल्या तालुक्यामध्ये आपण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणतर्फे ग्रुप पाणी पुरवठा योजना या ठिकाणी पूर्ण केलेल्या आहेत, परंतु काही ना काही कारणाने त्या योजनांमध्ये त्रुटी या ठिकाणी सातत्याने आपल्याला अडचणीला सामोरं जावं लागतं, त्रुटी दिसून येतात. कुठलीच योजना अशी स्वयंपूर्ण परिपूर्ण या ठिकाणी आपल्या तालुक्याची झालेली नाही. जवळपास 7 ते 8 योजना आपण या ठिकाणी MGPच्या मार्फत केल्या. जिल्हा परिषदेने दरवर्षी गावांना या ठिकाणी पाणी पुरवठा योजना राबवतात आणि प्रत्येक पुढच्या वर्षाला पुन्हा ती योजना बंद पडते, पुन्हा नवीन योजना आपण आखतो. हे सर्व सारखं त्रांगडं जे आहे हे त्रांगडं गेल्या अनेक वर्षापासून मी या सिन्नर तालुक्यामध्ये पाहतो. तर यातून काय स्वरूपी मार्ग आपण का काढू शकत नाही किंवा काय स्वरूपी आपला का निघत नाही? कधी जल जीवन मिशन, कधी जल जीवन योजना, कधी काय कधी काय, तर आपण शासन प्रत्येक वेळी नवीन नवीन या ठिकाणी पाणी पुरवठ्याच्या योजनांसाठी एक मिशन हाती घेतं आणि दुर्दैवाने आपण स्वयंपूर्ण या ठिकाणी अजूनही होत नाही. आता सुद्धा जो आराखडा बघितला मी, त्या आराखड्यामध्ये डिसेंबर, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून पर्यंत आपण काही टंचाईची गावं दाखवली आहेत आणि बऱ्याचशा वस्त्यांवर ते आपण टँकरने पाणी पुरवठा करण्याच्या संदर्भात प्रस्तावित केलेला आहे. आता हे जर सगळं असंच चालू राहिलं तर मग ते शासनाचा खर्च टँकरवरही होणार आहे आणि इकडं पाणी पुरवठा योजनेवरही आपण एका गावामध्ये 2-2, 3-3 कोटीच्या योजना या ठिकाणी करतो. याचा अर्थ काहीतरी कुठेतरी चुकतंय. एक तर एजन्सी चुकतंय, एक तर जिल्हा परिषद चुकतंय, एक तर ग्रामपंचायतीचा नीट आराखडा होत नाही, काहीतरी आपल्यामध्ये या ठिकाणी त्रुटी राहून जातात आणि मग ऐन वेळेस मग टँकर द्या, मग टँकरचे परत मग तहसीलदार व्हिडिओ व्हिजिट करायला लागले की गावाच्या कोणातरी खाजगी विहीर असते ती अधिग्रहण करायची असते, ती लवकर होत नाही. कलेक्टरमध्ये या ठिकाणी टँकर मंजूर होत नाही, बऱ्याच वेळेस गावांना पिण्यासाठी वेळेवर पाणी मिळत नाही आणि हा सगळा रोजचाच प्रपंच या ठिकाणी आपला झालेला आहे. बोला, माहिती जाऊ द्या.
ग्रामसेवक बोलतोय.
हा,
सध्या गावाला 12 गाव 21 6 गाव प्रादेशिक पाणीपुरवठा योजनेचा पाणीपुरवठा होतो. सध्या स्थितीत ती योजना बंद आहे इलेक्ट्रिसिटीचं बिल न भरल्यामुळे, आणि तसंच ग्रामपंचायतचा स्थानिक सोर्स असल्यामुळे गावाला पाणीपुरवठा होतोय.
लोक जुन्या सोर्स मधून.
हो, जुन्या सोर्समधून पाणी पुरवठा होतो.
आणि मग ह्याच्या वाड्यात तुमच्या लोणी कटके वस्ती, सोळेवाडी रोड वस्ती, दिव्यानगर हायस्कूल वस्ती, विद्यानगर, शिवाजीनगर, याचं काय?
त्यांना सध्या त्यांचं स्थानिक पाणी आहे आणि रेट्रोफिटिंग मधून ते प्रस्तावित केलेले
रेट्रोफिटिंग सगळ्या वाड्या झाल्या.
MJPने प्रस्तावित केलेले आहे आता सध्या.
आता रेट्रोफिटिंग झालं सगळं?
त्यांनी जेवढ्या वाजता आपल्याला कळवलं भरावा प्रमाणे.
हा, प्रत्येक गावचे. आता रेट्रोफिटिंग मध्ये काय याला काय DI pipeline suggest केली का? मेन कुठून नांदूर पासून ती झाली का?
त्याच्या आधी जी राहिली होती, आधी आपण जो आता रोड वायडिंग झाला त्याच्यापासून नॅशनल हायवे धरली होती. आणि
नाही नाही नाही, अर्धी DI pipeline आहे का जुनीची?
हो,
मग अर्धी दुसरी कुठली आहे?
आधी CI आहे ती, पण ती खराब झाली बऱ्यापैकी. त्याच्यामध्ये मध्ये लिकेज आहेत किंवा काहीतरी प्रॉब्लेम आहेत.
अच्छा, ती तुम्ही नवीन धरली आहे आणि गाव सेपरेट करायला सांगितलं, त्यांना आपण केले.
ती झाली. आणि त्याप्रमाणे आपण घेतलेले ते एक तीन वेगळे झोन तयार केले आपण.
बारागाव पिंपरी आणि गुळवंच एका लाईनवर ठेवलेले वाटतं साहेब.
हो
बारा रुपये गोळच्या करायला कसं आहे तुला एवढी मोठी मोठी गाव?
सर, आपण ते लाईन टँकर आणि फक्त पहिले जे 2-2 किलोमीटर तेवढंच एकत्र आहे, बाकीचं नंतर पुढे सेपरेटच आहे.
अरे बारगाव पिंपरी आणि गोळवण दोन्ही मोठी गाव आहेत ना.
सर, आपलं ते काय याला दोन वेगळे नाही करतात आपल्याला, त्याप्रमाणे आपण केलं ते त्याप्रमाणे
नाही नाही, अजिबात चालणार नाही.
आपण त्याच्यात वेगळं काही नाही.
गुळवंचला सेपरेट पाईपलाईन लागेल, बारगाव पिंपरी सेपरेट लागेल.
सेपरेट फक्त सुरुवातीचा जो पहिला रोडवरचा भाग आहे तेवढाच फक्त आपण वेगळा घेतला.
ठीक आहे, मला तिथ्या गावाला प्रत्येक गावात जे गाव लाईट बिल भरणार नाही भविष्य काळामध्ये किंवा ज्या गाव मेंटेनन्स करणार नाही त्याचा वॉर्ड बंद करून त्या गावाचं पाणी बंद करता आलं पाहिजे.
करून बघितलं आपण ते.
म्हणजे त्या गावाचं पाणी बंद करायला दोन चार गावाचं पाणी नाही बंद झालं पाहिजे.
नाही तसं
सेपरेट प्रत्येक गाव सेपरेट पाहिजे. मला तुम्ही जर संपूर्ण योजनेचे एस्टिमेट करा. मागच्या वेळी तुम्ही होते का तिथं माझ्याबरोबर?
वावीला होतो
होते ना? तर त्या वावीचं त्याचं आउटगोईंग नाही आहे, त्या टँकचं वॉशिंगसाठी पाणी बाहेर निघायला जागा नाही ते. आणि तिथं जे खराब पाणी आहे, ते खराब पाणी पुन्हा तुम्ही याच्यात टाकता टँकमध्ये, तर ती पाईपलाईन अंडरग्राऊंड पाईपलाईन करून ते खाली नाल्याला सोडायचं आहे.
सर, त्याच्यासाठी आम्ही CDO मिरेला पण कळवलं आहे. त्यांच्याकडून अभिप्राय आला की ते आम्ही ते याच्यात
हे सगळं एस्टिमेट टोटल करा, रेट्रोफिटिंग पण करा ताबडतोब. आणि रेट्रोफिटिंग मध्ये यशवंत नगरला पण करा, ती पाईपलाईन करा.
मिठसागराची लाईन 10 दिवस झाली तुटलेली, यशवंतनगर जोडलं त्यांनी आणि ती मोटर मारलं नाही तोडली.
काय काय
पाणी जे यशवंतनगरची लाईन आहे ना, ती मिठसागराच्या लाईनला जोडलेली आणि मिठसागराची लाईन तुटून 10 दिवस झाले, अजूनही गावात पाणी नाही.
हा
तर एवढी बिकट परिस्थिती पाण्याची, ते जोडतच नाही ते मोठं पाणी.
प्रश्न असा आहे की ती योजना आता एनजीपीच्या ताब्यात नाही.
आणि दर 10-15 दिवसात लाईन,
ती योजना आता तुमच्या ग्रामपंचायत ताब्यात आहे, अध्यक्ष इथं बसले.
दर 15 दिवसाला लाईन तुटेल राहते, बिल मात्र महिन्याच भरावं लागतं.
ठीक आहे, मोठं कॉलेज सांगतो मी जोडून द्या, तो विषय नाही आहे, ते लगेच त्याला सांगतो.
मग ते आता 10 दिवस झाले फक्त करतो करतो, काहीच ऐकत नाही ते. मग पाणी कुठून आणायचं? गावात पाणी नाही ना.
ठीक आहे, सांगतो मी त्याला जोडून द्यायला.
साहेब, तुम्ही आता जे बोलले सन्माननीय व्यासपीठ, आता तुम्ही जे बोलले इन्स्टॉलमेंटने पैसे दिले पाहिजे साहेब, याला तहसीलदार साहेब साक्षीदार आहे, तुम्ही पण साक्षीदार आहे का? ज्यावेळेस आपण 31 एप्रिल 2021 नंतर आपण जे बिल भरलं ते कसं गोळा केलं सगळ्या ग्रामपंचायतींना माहिती आणि सगळ्या ग्रामसेवकांना माहिती. तर माझं म्हणणं काय साहेब, इन्स्टॉलमेंटपेक्षा तुम्ही आता पाणी साहेब एक महिना पाणी झालं, 15 2 वेळेस सुद्धा पाणी आलं नाही गावांना. रात्री परत मोटर आली, एक फिल्टर प्लांटवरची मोटर जळाली, आता रात्री परत या प्लांटवरची मोटर जळाली. मोटर जळाल्यानंतर साहेब इतका तकलीफ झाली का अजून पाकला पाणी पोहोचेल नाही. त्या गावाने किती पैसे दिले साहेब तहसीलदार साहेब? 5 लाख रुपये त्या गावाने तुमच्या आणि आमदार साहेबांच्या याच्यामुळे. आज इन्स्टॉलमेंटचे पैसे भरला साहेब, आज ग्रामपंचायतीच्या खात्यावर पैसे शिल्लक आहे. मी काही त्यांची बाजू घेत नाही साहेब, परंतु या विषयासाठी साहेब एक येणारा दुष्काळ, संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस पडला आणि सिन्नर तालुक्यात पाऊस नाही, हे आपलं दुर्भाग्य आहे. परंतु साहेब याविषयी या सगळ्या योजना चालू करताना का काय करायला पाहिजे, काय योजना करायला पाहिजे याचा निश्चित विचार केला पाहिजे. खूप भयंकर आणि वाईट परिस्थिती. बरं साहेब, ज्या 92च्या
हे बघा राजू, तुम्ही जे बोलता ना ते प्रत्येक 22 गावाची योजना आहे माझ्या गावची, आणि या योजनेला जोपर्यंत लाईन कनेक्शन नव्याने मिळत नाही तोपर्यंत तिथे टेस्टिंग होत नाही, आणि टेस्टिंग झालं नाही त्याच्यामध्ये काय दोष ते कळणार नाही. त्यामुळे टेस्टिंग होण्यासाठी आपल्याला जे अर्जंट आज काम आहे ते व्याजाला त्यांनी सांगितलं, 8 दिवसानंतर झाला की 8 दिवसानंतर आपण पुन्हा याच्यावर चर्चा करू, बरोबर?
सर, एक मिनिट.